दहा वाजलेत सकाळच्या कुठे करून ठेवले तर ह्यावेळेस सकाळीचा सुका चारा वगैरे जो काय होता तो टाकून झालेला आहे शेळ्यांनी सकाळीच तो आठ वाजता सगळा सुका चारा वगैरे खाल्लेला आहे तर आता शेळ्या वाट बघत आहेत की हे कधी टाकायचे वैरण वगैरे तर साधारणतः दहा वाजल्याच्या आसपास वैरण वगैरे त्यांना टाकली जाते तर ही जी वरण आहे ते कुठे केलेली तर ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या शेळ्या उस्मानीबादी शेळ्या आणि हे जे बोकड आहे हे आहे बिटल बोकड बिटल बोकडाच्या वैशिष्ट्य म्हणजे ह्याचे कान वगैरे असतात ते खूप लांब असतात तर असे जर बिटल बोकड वापरले तर ह्याच्यामुळं शेळ्यांचं वजन वगैरे खूप फास्ट आहे आणि मार्केटमध्ये डिमांड आहे आणि जे काय तुम्ही बोकड वापरता त्याचा कलर नेहमी जर काळा ठेवला तर नेहमी फायदेशीर राहते कारण सध्या मार्केटमध्ये जर बोकडं वगैरे नेले तर ते वेगवेगळे ह्याच्यासाठी नेतात कोण त्यांच्या शेडसाठी कोण कटिंगसाठी तर कोण देवासाठी तर त्यावेळेस ते काळ्या कलरचं बोकडं जास्त करून प्रेफर करतात तसेच काही काही शेळ्यांना हे असं पांढऱ्या कलरचं पण हे झालं आहे जर असे शेळे असतील तर त्याच्यामधून ते चांदणी किंवा वेगवेगळ्या टिकाच्या शेळ्या तयार होतात आणि त्याला पण हे डिमांड राहते तर ह्याच्यातल्या बऱ्याचशा शेळ्या ह्या गावण आहेत काही जण येतासाठी येतात आता शेजी जर शेळे बघितलं तर अशा शेळ्या म्हणजे एक पिल्लू किंवा दोन पिल्लं देतात ज्यावेळेस तुम्ही मोस्टली बिटल बो वगैरे बोकड वापरता त्यावेळेस तुम्हाला जास्तीत जास्त म्हणजे एक पिल्लं किंवा दोनच पिल्लं मिळतात पण जे ते जे काही पिल्लं होतात ते एकदम पिल्लं स्ट्रॉंग आणि तंदुरुस्त असतात त्यामुळे त्यांचं वजन हे लगेचच वाढतं आणि त्याला डिमांड पण तसंच राहतं तर ही जी काय पिल्लं आहेत आता ही फक्त एक महिना पंधरा दिवस असेच त्याचे पिल्लं आहेत हो तर हा पिल्लांसाठी सेपरेट कप्पा तिकडं पण जरी बघितला होतं हे पिल्लं आहेत तर काय होतं की हे पिल्लं यांना इकडं असे आम्ही गव्हाण वगैरे केले त्याच्यामुळे या पिल्लांना त्याच्यातून बाहेर येते तर हे एक महिन्याचा पिल्लाचा लॉट इकडे काय पिल्लं शेळ्यांसाठी अशी इकडे ठेवलेले असतात आणि तुम्हाला खालचा शेळ्यांचा कप्पा दाखवतो तिकले पिल्ल तसेच आम्ही इथे अधूनमधून कोंबड्या वगैरे पण ठेवलेले आहेत आणि ह्या कोंबड्या पण रोज अंडी घालतात पाच सात अंडी किंवा शेळ्यासाठी तर इकडचा जो पिल्ला आहे हे आहे चार ते सहा महिन्याचा कपासलेलं पिल्लं आणि या कप्प्यातली आम्ही पिल्लं विकायला कळतो आता हे जर पिल्लो बघितलं तर ह्याचं वजन फक्त म्हणजे हे पिल्लो फक्त पाच महिन्याचंच आहे साडेपाच महिने झालं बोकडं आहे आणि ह्याचं वजन बघितलं तर ह्याचं वजन आता तीस किलो आहे जर का तुम्हाला अशा तंदुरुस्त जर बोकडं मिळालेलं तर त्याचा खूप फायदा होतो कारण हे साडेतीनशे किंवा चारशे रुपयाने जर दिलं तर बारा हजार किंवा दहा अकरा हजाराची गेम आहे फक्त चार महिन्यामध्ये किंवा म्हणजे चार साडेचार महिन्यामध्ये तर अशा वेळेस असे तंदुरुस्त पिल्लं होणं खूप महत्त्वाचं आहे त्याच ठिकाणी तुम्हाला दाखवतं एक दुसरं हे पिल्लो आहे मोरतुकडं पिल्लो तर काय काही पिल्लं होतात म्हणजे जन्मतात पण खूप लहान असतात कमकुवत तर हे सहा महिन्यापेक्षा जरी जास्त मोठे असले हे पिल्लं तर यांचं वजन वगैरे काय वाढत नाही त्यामुळे आणि बाकी कोंबड्या तर आम्ही सहा महिन्यापर्यंत वाटत आम्ही त्यामुळे त्याच्यानुसार पिल्ल विकली जाते तसंच कधीकधी काय केलं जातं की मार्केटमधूनच आम्ही छोटस पिल्ल आणतो काय काय शेतकरी वगैरे विकतात आणि त्या पिल्लाला सहा महिने किंवा एक वर्षापर्यंत हे करायचं म्हटलं आणि त्याच्यानंतर विकायचं आणि हा हे आमचा वजन काटा ह्या वजन काट्यावरती वजन केलं जातं तर मग अशीच मी एक व्हिडिओ टाकला आहे की मी कसं वजन करतो तर मोस्टली व्यापारी वगैरे इकडेच येतात आणि इकडून हे घेऊन जातात तर आणि एकाने गव्हाणीची साईज विचारली होती कमेंटमध्ये तर गव्हाणी हे असे आहेत आणि गव्हाणीची साईज जर हे म्हटलं तर त्याच्यामध्ये हे बरोबर एक कॅरेट बसलं पाहिजे आणि कॅरेट सरकवता आलं पाहिजे तर काय होते की त्याच्यामुळं ना तुम्हाला गव्हाणी साफ करायला एकदम फास्ट फायदा होतो क्लीन होतात गव्हाणी लगेच त्याचसोबत गव्हाणीचा जो आतला साईड आहे त्याचा जो आकार आहे तो एकदम हे पाहिजे असं गोलाकार जेणेकरून ज्यावेळेस शेळ्या इथून काही खातात त्यावेळेस त्यांच्या मानाला वगैरे लागू नये नाहीतर ते जर शेळी बघितलं तर बघा त्या शेळीचं वरच्या डोक्याचं वगैरे ते ले। निघून जातात केस वगैरे तर लगेचच मार्केटमध्ये त्याला भाव कमी येतो अशा गोष्टी होत्या तर चला मित्रांनो मी याच्यामध्ये सांगितले की शेळीपालन आम्ही कितीला बोकडं विकतो आणि कसं काय तर थँक्यू बाय बाय चॅनलला शेअर लाईक सबस्क्राईब करा